हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भाऊ बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण, चहा पाणी? तर मित्रांनो, आपलं चहा पाणी झालेलं आहे. चहा पाणी करून आता वाजल्या 2, 2 अडीच वाजत आले मित्रांनो. जेवण काय केलं नाही, तर जेवण करायचं आहे आपल्याला. कुपन आणाय गेलतो, कुपन आणाय गेलतो म्हणल्यावर किती मायरे दाबते ग तू त्याला.
तसंच करते, फुटवा करून घेते त्या पोराचं. आणि मूर्खासारखं घेऊ नको म्हणलं तरी घेत बसती त्याला. नालायकपणा करते.
नुसतं मुटकुळा मुटकुळाच करते त्याचा, मग त्याच्यामुळं ती ओकतो या.
घेऊ नको म्हणलं तर बिलकुल कळत.
तर मित्रांनो, आपलं काय अजून जेवण झालं नाही, तर चाललाय पिंकीचा नाश्ता करायचं. कांदा पोहे करते ती. जाणार आहे मित्रांनो, राहते कामावर निघालो या. काय करता येईल, भरपूर डोकं असतं दुखायला लागलंय, भरपूर डोकं टेन्शन मध्ये, काय सांगायचं तुम्हाला. त्यांना सोडणार आहे तिकडं माहेरमध्ये, जाणार आहे आपलं तिकडं 20-25 दिवस काय असतात ते कामाला. उगं कसं आहे, त्या कामात व्यस्त राहिलेलं बरं, नाही तर गरीब असतं की ना काय नाही काय डोक्याला तापच होतो या. आणि मित्र कोणाच्या आद्यात मध्यात नाही राहून का नाही, सारखं आपलं माझ्या तर मागच आहे बघा. कोण कसं करतंय, कोण कसं करतंय, इथं बघाय देखायला कोण कसं नसतंय या. इथं बघायला मी आहे म्हणल्यानंतर बोलायचं चालाय गेलं की आपण चुकीचं दिसतोय, त्याच्यामुळे कोणाला बोलणं नाही, चालणं नाही. एकदा आपलं घराला कुलूप टाकलं की इकडं काय का व्हायना बघायला नको आणि ते काय नको, हे ठरवलंय बघा म्या. आणि कसं आहे, एक दिवस ते बारक्या भावाने जे स्वयंपाक केला ते असं काय गड जिंकल्यासारखंच माणसांची जरा भूमिका मला वाटते या. कारण की आता व्हिडिओद्वारा मला समजतंय मित्रांनो, कारण की मी तर कधी एवढा इंटरेस्ट घेत नाही बरं का कुणात, पण माझा इंटरेस्ट जरा सर्वांना जरा ज्यादा लागतो या. म्हणजे कसं आहे माहीत आहे का, कसं जरी केलं, हातपाय पसरायचं जरी बंद केलं आणि जरी कष्ट करून जरी खायला लागलेलो आहे, तरी पण काय नाही काय डोक्याला टेन्शनच आहे आपल्या. आता ह्यो रातच्या 11-11, 12-12 वाजेपर्यंत काय घरी नसतो. इथं बघायला कोण आहे? मी आहे. कोण आहे? राहिला विषय कामधंद्याला मी जर बाहेर गेलो तर इथं घरी दारे लक्ष ठेवायला ह्यो काय नाही. आज सकाळपासून जी गाडी ती जी त्याच्या पाण्याच्या बाटल्या, त्याचं आमकं कर, त्याचं फलाना कर, करतोय.
ते लोकांची कामं केलेले भारी.
लोकाची कामं करतोय ती भारी आहे. काल एक जण औषध प्याला, त्याला घेऊन दवाखान्यात गेला, मग ही भारी आहे. त्याच्यामुळं का नाही समजा जे आहे ना ते आपलं त्या बहिणींकडे सोपवलेलं आहे. कसं आहे, कारभारी जी घरातला जे आहे ना ते आमच्या बहिणी कारभारी आहे ते आमच्या घरचं. त्याच्यामुळं का नाही पहिलं आपलं तर अजूनपर्यंत कधी चालू दिलं पण नाही आणि चालू देणार पण नाही. त्याच्यामुळं माझे माझे तर माघार आहे. मला तर कुणासंग संबंध ठेवायचंच नाही तर, आणि संबंध मी ठेवणार पण नाही आणि नकोच आपल्याला.
कसं आहे, कधी आपलं ऐकून घेतलंय आणि कुणी समजून घेतलंय, कारण की त्यांचं त्यांनीच खरं केलेलं आहे म्हणून तर ही दिवस पुढं आलेला आहे. तर त्याच्यामुळं कसं आहे, त्यांचे त्यांना बघू द्या. आणि राहिला विषय आईचा, तर आईची कुणाची आईचा नाव गोष्ट बी नाही, जरा प्रेमाचे लेकर आहे, त्यांनी नाव गोष्ट घेतलेली एक चालती या. तर आपण काय नाव गोष्ट पण घ्यायला नको, कारण की कसं आहे, कर्तव्याला फक्त राजा उभा या. कर्तव्याला म्हणजे कसं की आईचा महिना जेवायला त्याने कुठं जरी कामाला गेला तरी त्याने यायचं, कारण की ह्यो पण उजावलेला आहे, ह्याचं बी लग्न झालेलं आहे, ह्यो बी करू शकतोय. पण कसं आहे, ती नाही करू शकत, कारण की मलाच इथं यावं लागतं. कुठं दिसगड्या जरी असला ना तरी मलाच यावं लागतं आणि ते मला समजा पुरेपाठ करावं लागतो. परत तर येऊन काय दावायचं, पाहुण्यावाने येऊन दावायचं की मग आम्ही आलोय म्हणून. हे असं चालू आहे ह्यांचं. कारण की ह्यांची जर चाल वळखायची म्हणलं ना तर ही फकड्याच ओळखू शकतोय, दुसरं कोणी ओळखू शकत नाही. कारण की मला माहीत आहे कुणाची थिरी का आहे ती. आणि राहिला विषय माझा, तर मी तर कुणासाठी काय करू पण शकत नाही आणि करत बी नव्हतो आणि करणार पण नाही. ज्याच्या त्याच्या पद्धतीनं जी ती जगू शकतोय, मला काय कुणी दिलं नाही. राहिला विषय आईचं काय काय लुबाडलंय हाय मी आहे ना, ते पण अजून मला सांगून द्यावा. तर तिच्या घराला पण आज कुलूप टाकणार आहे आणि आपलं कुठंतरी कामधंदा करून आपलं सुखाने खावा असं मला वाटतंय. कारण की इथं घरी बसून जे डोक्याला जे परिणाम होणार का नाही, कसं आहे आपली आहे ती बारकी चिली पिली, त्याच्यामुळं आपलं कष्ट पाणी करून हो काही परत त्याला पसरायला लागलेला आहे फंगल हो काही. कारण की आता पावसातच आपल्याला काम आहे आणि पावसात काम करायचं म्हणल्यानंतर ही तर होणारच आहे. दवाखाना यावं हे करून तर दमलो बघा. रात्री परत त्याला समर्थला दवाखान्यात नेलता, परत त्या पिंकीला पण ते नेलं होतं दवाखान्यात. जेवढं काम करतोय तेवढं घालवतोय. हे असं चालू आहे मित्रांनो. सांगण्याची भूमिका कुणाला सांगायचं नको, शिकवाय बी नको आणि कुणाचा उपकार बी म्हणाय नको. आम्ही केलं म्हणजे आम्ही जी खाया घालतो त्याचा उपकार करतो या. त्यानंतर परत त्याला विषय असा आहे की मित्रांनो, ती आपल्याला मला तर लय आम्हाला लय पैसे देतो, पैसा पाणी दिलं तर म्हणजे ती बोलणं कसं झालं तुम्ही नीटनीटका अजून बी डोक्यात घ्या. पैसा पाणी दिलं तर ते गोड. मी काय आजपर्यंत घेतलाय का पैसा? आणि त्याने मला कधी दिला? त्याच्या पैसे असलं जवळ तरी ते म्हणला की माझ्यापाशी पैसेच नाहीत, मला गाडीचा हप्ताच आहे. हा, अरे करणारा जे आहे ना ती दावून देत नाही, ती फुकटीच नुसती चिलर उडावते ती या.
बिस्किट पुडा कुठला काय?
हा, त्याच्यामुळं का नाही जेवढं तू नेटाने बोलताना तेवढं करून बी दावा तरच तुमची मी बी पाटकन थोपाटतो.
नव आई वारल्यापासून फोन आला नाही तर आता असं ऐकायला मिळतंय की फोन करायला पाहिजे. दोन बहिणी आहेत त्या, काय काय कमी जास्त.
मी कुणाला फोन करू शकत नाही आणि काहीच करू शकत नाही. माझी मला माझा मी एकटाच आहे. मला जरी काय कमी जादा झालं तरी माझ्यापर्यंत येऊ नका. मी कुणाकडे जायचं नाही आणि मला पण यायचं नाही कुणाकडे. मी तर आता एकच ठराव केलाय, माझं सुखदुःख माझ्या संग.
जाऊ दे मरू दे, आई होते तेव्हा बी जी काय झाल्यात गोष्टी ते माझी मला माहिती आहे त्या. आणि समजा काय तुम्हीच जरा खरं आहे, मी जरा खोटा आहे, खोट्यापासून जरा दूर राहिलेलंच बरं आहे. कसं आहे, तुमच्या अजून परपंचात कुठं माती कालवायला मी नको आहे. आणि राहिला विषय भावाचा, तर भाव जे आहे ना त्या भावाचं पण तुम्ही कसं नीट वाकडं करणार आहे तसं करा. कारण की त्यावेळेस बी काय झालं, विद्यालय अशी विद्यालय तशी विद्यालय फलानं विद्यालय बेसताना शेवट काय आलं पुढं. मग कसं आहे, जी ते आहे ना ज्याचे त्याचे बघा तुम्ही, कशाला माझ्या तरी डोक्याला ताप करता. कोणचं जरी झालं तरी माझ्यापासून जरा तुटाकच राहा. नग आपल्या डोक्याला माझ्या वैताग नको. तुमचं तुम्ही तुमच्या आनंदात राहावा, माझे मी माझं सुखदुःख माझ्या संग घेऊन हिंडतो. कारण की माझं पुढं जरी कामाला गेलो तर माझा निमाजीव इकडं निमाजीव तिकडं, ही काय गोष्टी काय काका इथं गाव जी बोलतंय ती गाव जे आहे ना ती गाव खोटं आहे, पण ही खरी आहे ती.
गावाने ऐकलेलं आहे ना.
हा, गाव जी सांगतं ना ती गावातली माणसं कशी असते ती ती खोटी असते समधी, आणि ही जी आहे ती ती जरा खरी आहे ती. त्याच्यामुळं आपलं कसं आहे
नीटनेटकं विचारपूस करायच्या आधी थोडं.
खरं आहे आणि करतोय हाताने खातोय ती तर लय भारी आहे, कारण की ती फुकाट येतंय, त्याला पैसे लागत नाहीत. आणि राहिला विषय, मी तर कधी जोर जबरदस्ती केली बी नाही त्याला की मला पैसे दे आणि मी बाजार आणीन गळगडीत आणि मग तुला खायला घालीन, ही कधी बोललो नाही. मित्रांनो, हे बी करता धरताय. माझं म्हणणं एक गोष्ट आहे की मी जरी पुढं कामाला गेलो, अरे 2 शेरडं घेतली, 4 बोकडं घेतली, असं जरी बारकी बारकी घेऊन जरी तो सांभाळली, मी घरनं काम करून आलो, परत त्याला तू गवत नुसतं आणून शेरडा करडांना टाकलं, अरे एकामेकाच्या हाताने किती बी पुढं जाऊ शकतोय, पण तुझी त्याची नाहीच भूमिका की लोकांसाठीच हाय, लोकांपाशी जातोय की भाऊ असा भाऊ तसा, ह्यो माझा भाऊ आहे वय, तो माझा वैरी आहे आणि घाण घाण शिव्या देतो, ही नाही दिसणार ह्यांना. कारण की ही लोकदार्जिने अवलाद आहे त्या, त्याच्यामुळं लोकदार्जिने अवलादींच्या नाही मला नादीच लागाय नाही. आता सकाळपासून बघतोय मी कुपन आणाय गेल्यापासनं, ह्यो झाला की त्यो, त्यो झाला की ह्यो जातोय काम करतोय, बघतोय की गाडी गाडी फिरवतोय, फार फार उडी पळवतोय, तिघ तिघ बसवून नेतो.
डोळ्यानं बघताय म्हणून तुम्हाला ताप होतोय व.
अरे मला काय त्याचं देणं घेणं आहे, हाय ना माझ्या नाव. ज्या वेळेस तिला काय कमी जादा होईल ना त्यावेळेस माझ्यापर्यंत आल्या, मग तिथनं पुढं मी बघीन.
लांब राहून काय दिसणार आहे?
आता मी पण डोक्यातनं विषय काढून टाकलेला आहे, आपल्याला पण नाही कोणाचा विषय डोक्यात घ्यायचा आता. आणि राहिलं जी एवढे जी रुबाबात जी बोलते ती ना लोक, तर त्या रुबाबदाऱ्या लोकांना एवढंच म्हणणं आहे की इथून पुढं बी आता कुठली वेळ येतेल्या ना ती पण निस्तारा म्हणायचं. कारण की ही ह्या जेव्हा वेळ आली ना तर मी काय बघणार नाही, की तुमचं तुम्ही बघा. आणि राहिला विषय धाकट्या बहिणीचा, तर धाकटी बहीण बी अशी म्हणते की सुखा दुःखात म्हणजे सुखाने तर त्याला खाऊ वाटाना, तर सुखाने खायला आणि सांभाळणार किती आहे ते किती जबाबदाऱ्या कारण पार पाडणार आहे ते समध्यांचं मी बघितलेलं आहे. त्याच्यामुळं मी तर समध्यांपासून लांबच राहण्याचा प्रयत्न चालू आहे माझा. आणि माझं मी कष्ट करेन आणि कष्ट करूनच खाईन.
जसा मला मित्रांनो व्हिडिओ टाकता येतील तसं मी व्हिडिओ टाकेल. चाललोय आता माझं सुखदुःख, माझी लेकरं बाळं घेऊन.
आमची नाव गोष्ट कोणी घेऊ नका, आम्ही कुणाची बी नाव गोष्ट घेणार.
तेव्हा तिकडं गबाळ बिबाळ गुंडळून ठेवलेला आहे, तेव्हा तिकडं ठेवलंय गबाळ गुंडळून. तर निघालो माझं मी आज आपलं जायचं रातचंच तिकडं जाऊन आपलं आपलं गबाळ बिबाळ हिला सोडायची तिच्या आईबापापाशी आणि आपलं आपलं पुढं निघून जायचं. उपकाराची भाषा कुणाला कराय नको आणि सांभाळलं आणि खाया घातलं बी म्हणाय नको आणि काहीच कराय नको. जरा कसं आहे, आणि जसं मला जे सांगताय ना तुम्ही माझ्या कर्तव्याला उभा करताय, तसं एक वेळेस कर्तव्याला बी उभा राहून बघा, मग त्यावेळेस समजेल काय गोष्टी असतात ती. त्याच्यामुळं तर भाग घेत नाही मी आता, मी सोडून दिलाय. ज्यावेळेस माझी म्हणजे आई वारली, वडील वारला, त्यावेळेस कसं आहे मी पण समजा सोडून दिलेला आहे आणि माझ्या माझ्या लागाने मी चालू केलेला आहे राहायला.
हो, काय टेन्शन नाही.
चांगल्यापणात राहिलं आणि वाईटपणात राहिलं तरी मला भूमिका तीच आहे.
चांगलं राहायचं, कोणाला टेन्शन नाही घ्यायचं.
त्याच्यामुळं कसं आहे, प्रत्येक गोष्टी जरा असा कमीपणा द्यायचा आहे ना, ती कुठं माझं राखत नाही ती. त्याच्यामुळं मला पण कुणाचा कमीपणा बी घ्यायचा नाही, कुणाचा ते लहीनपणा बी घ्यायचा नाही हो आपल्याला. आपलं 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 बी दिवस बदलतील, त्याला टाइम लागल, वेळ लागल आणि 100% बदलतात. कारण की डोक्यात जर आणलं ना तर 100%च बदलल. आणि त्या भगवंताला समजा माहीत आहे कोण खरं कोण खोटं, ती काय मला सांगायचं नाही की मी लय इतका खरा आहे, मी लय खोटा आहे. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.
थांबा थांबाचं बंद करू नका. काय माणसांचं असं बी म्हणणं आहे की आपण एकटं बघून त्यांचा फायदा घेतोय, तर ही गलतफहमी तुम्ही मनात ठेवू बी नका आणि डोक्यात ती काढून टाका. आतापर्यंत कोण त्यांचं आहे कोण नाही असं त्यांच्यासोबत कोण नाही म्हणून असं कुणी कुणाचा फायदा घेत नाही. तर इथं डोळ्यांनी बघा, ऐका, कोण सांगतंय कोण खोटं बोलतंय, खरं कोण बोलतंय ते बघा आणि मग त्याच्यावर एकामेकाला दोष द्यावा, एवढंच मला बी समजतंय. आणि बोलते ती माझ्या घरच्या माणसांविषयी बोलते भावा बहिणी, कारण की कोण कुणाचा फायदा घेत नाही. जसं जसं करते ना तसं मी बोलत असते. जसं उलट
फायदा घ्यायला माझं तुकडं करणार आहे ती. प्रत्येक जणापाशी म्हणतोय ती ह्यो लय असा त्यो लय असा, आणि वचन घ्यायला आणि वचन द्यायला.
इथं काय होतंय काय नाही बघायला इथं कुणी नाही.
ते काय आता राजा महाराजाचं काळ नाही वचन द्यायला, आणि बारका असं लहान नाही वचन द्यायला. लहानाचा मस्त मोठा केलाय आता. त्यावेळेस बी नव्हत्या कोणा आल्या, लहानापासून मीच होतो इथं, मला माहिती आहे समजण्यात येईल. तर चला भेटू मित्रांनो पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तोवर सर्वांनी काळजी. Bye bye.